तर मित्रांनो, संपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे येणारे नवीन मला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण पुन्हा टाईम अँड वर्क म्हणजे काळ, काम आणि वेग. मित्रांनो, आपण हे LCM मेथडने शिकणार आहोत. LCM म्हणजे ल सा लसा वी. तर मित्रांनो, आपण हे लसावी मेथडने शिकणार आहोत. तर लसावी काढायचा कसा, लसावी काढायचा कसा पहिले आपण ते शिकू. लसावी म्हणजे 12 आहे, 36 आणि 18 आहे. याचा आपल्याला लसावी काढायचा असेल 12, 36 आणि 18. लसावी म्हणजे काय? लहानात लहान संख्या जी या तिन्ही संख्येनी भाग जाईल अशी संख्या, जी अशी लहानात लहान संख्या की तिला या तिन्ही संख्येने भाग जाईल. आता याच्यात सर्वात मोठी संख्या कोणती आहे? ही 36 आहे. मग पहिले आपण या 36चा विचार करा. 36ला 12ने भाग जाते का? जाते. 18ने भाग जाते, म्हणून याचा LCM येते 36. आता आपण घेऊ 4, 3 आणि 6. आता पहा, सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 6 आहे. 6 पहा, 6 आणि 3ला भाग पण 4ने जात नाही भाग. 6 2 12, 12 घ्या, 12ला 6ने जाते, 3ने जाते आणि 4ने जाते, म्हणून याचा LCM 12 येते. समजलं मित्रांनो? आता आपण सॉल्व करूया. पहा, काय म्हणताय, एक ए एक काम 6 दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम 1 ते 12 दिवसात पूर्ण करू शकतो. तर ए आणि बी मिळून काम किती दिवसात पूर्ण होईल? म्हणजे ए हा ए आहे, हा बी आहे. हा किती दिवसात करतो? 6 दिवसात करतो आणि हा 12 दिवसात करतो. आता LCM किती येईल? LCM येते 12, बरोबर. आता ह्या 12ला 6ने भागा, 6 2 12, इथे 2 लिहा. 12ने 12ला बघा 1 लिहा. आलं. हे काय झालं? हे जे 12 आहे, 12 आहे ते पूर्ण काम झालं. काय झालं? हे पूर्ण काम झालं, पूर्ण काम. आणि ते 1, 2 आणि 1 हा पर डे वर्क म्हणजे प्रति दिवस काम आहे, प्रति दिवस काम आहे, दिवस काम. हा काय 6 काय 6 आणि 12 हा एकूण लागणारा वेळ आहे. मला प्रत्येकी लागणारा वेळ आहे, वेळ तर दिवस. मतलब मित्रांनो हे आपल्याला या मेथडनी सॉल्व करायचं आहे. या आता इथं काय विचारलं मित्रांनो, पूर्ण काम किती आहे? पूर्ण काम 12 आहे. दोघे मिळून इथं एका दिवसाचं काम किती आहे? इथं एका दिवसाचं काम आहे 2, इथं एका दिवसाचं काम 2 आणि बीचं किती एका दिवसाचं काम 1. दोघं मिळून एका दिवशी किती काम करते? 2 अधिक 1 हे 3. दोघं एका दिवशी काम करते, 2 अधिक 1 3. 3नी 12ला बघा, 12 3 3 चौक 3 1 3, 3 चौक 12. हे काय आहे ते उत्तर? तर येते 4 दिवस, 4 दिवस. समोरचं पाहू. समोर काय म्हटलं? एक ए एखादे काम आखाडे नाही, एखादे काम पाहिजे इथं. ए एखादे काम 10 दिवसात पूर्ण करतो. लिहा मग, ए काम 10 दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, बी तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो. दोघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण कर? आता LCM किती येईल? त्याच्या LCM मध्ये 15चा विचार करा. 15 दुने 30, 30नी 10लाही भाग देते आणि 15नी भाग देते का? घ्या नंतर का आता 10 आणि 30ला बघा किती येते, 3चा भाग जाते. 15 आणि 30ला भाग द्या किती, 2चा भाग जाते. हे काय झालं? प्रति दिवस काम झालं, पर डे वर्क, प्रति दिवस हे काम झालं. तर विचारा पूर्ण काम किती आहे? पूर्ण काम आहे हे 30. घ्या मग पूर्ण काम भागीला दोघांनी मिळून केलेलं काम 3 अधिक 2 5, मग काय ते 5, तर काय ते 6. काय उत्तर येते 6, 6 दिवस. तर 6 दिवस. समोरचं सॉल्व करू. ए एक ते एक काम 12 दिवसात पूर्ण करतो. लिहा ए ते काम किती 12 दिवसात पूर्ण करतो. ए लिहा.
ए आणि बी, ए अधिक बी हे काम 8 दिवसात करतात, तर बी एकटे तेच काम किती करेल? आता आपण विचारलं काय, हा टाईप दुसरा प्रश्न आहे. बी त्याला एचं काम दिलं आहे एका दिवसाचं आणि ए आणि बीचं काम दिलं आहे, पण बीचं काम दिलं आहे का प्रत्येक वैयक्तिक एकटा बी जर काम करतो ते आपल्याला काढायचं आहे. त्याचा LCM घ्या, किती येईल? 12. 12 सर्वात मोठी संख्या कोणती आहे? सर्वात मोठी संख्या 12 आहे. मग 12चा विचार करा, 12 1 12, 12 आणि 8ला भाग जाते का नाही? 12 दुने 24, 12 दोन 8 त्रिक 24. मग इथे काय ते LCM 24 लिहा. लिहिलं. नंतर काय, 12 आणि ह्या 24ला बघा किती येईल? 12 दुने 24, 8 ने 23, 24ला बघा किती येईल? 1, 8 त्रिक 24, सॉरी किती, 8 त्रिक 8 त्रिक 24. आता झालं. आता विचारलं काय, ए प्लस बी आहे वजा ए करा, काय मिळेल आपल्याला? बीचं काम मिळेल. काय मिळेल? बीचं काम. एचं काम किती आहे? आता एचं एक प्रत्येक एका दिवसाचं काम किती आहे एचं? इथे एका दिवसाचं काम 2 आहे. बी ए आणि बीचं 3 आहे. घ्या मग ए बीचं 3 वजा एचं काम किती? 2. ते बीला ते काम करायला किती दिवस लागेल? 1 दिवस. पूर्ण काम किती आहे? 24. पूर्ण काम किती आहे? हे 24 आहे पूर्ण काम. मग लिहा 24 भागीला 1, काय ते दिवस? 24 दिवस. दिवस हे मित्रांनो उत्तर येते. समोरचं पाहू आता. समोरचं काय म्हटलं आहे पहा, ए आणि बी, ए अधिक बी एक काम 8 दिवसात पूर्ण करू शकतात. इथे बी अधिक सी 12 दिवसात पूर्ण करू शकतात. सी अधिक ए 15 दिवसात पूर्ण करू शकतात. चला, तर सी एकटे काम. आता इथे काय विचारलं आपल्याला? सी एकटे तेच काम किती दिवसात करू शकतो? म्हणजे आपल्या सीचं व एका दिवसाचं काम आपल्याला पहिले काढायचं आहे. आता याचा LCM किती येईल पहा. सर्वात मोठी संख्या कोणती आहे इथं? सर्वात मोठी संख्या 15 आहे. काय ही 15 आहे. काय 15 एक 15, 15 आणि 12 8 जाते, 15 दुनी 30, 12 जात नाही, 8 जात नाही. चला 15 त्रिक 45 नाही जात, 15 चौक 60, 12 पंचे 60, 8 नाही जात नाही, 15 चौक 60, 15 पाचशे 75 नाही जात, 90, 90ला नाही जात, 120ला जाते. किती? 120ला जाते. 15 छक 90, 12 आठ 96 नाही जात, पण 120ला जाते. किती? 120 घ्या. ते किती ते? ते येते 8, 15 8 120, 15 12 भागीला 120 भागीला 12 इथे किती येईल? 10, इथे किती येईल? 8, बरोबर. ते विचारलं सी. आता पहा इथं ते काय झालं आहे? ए इथं आला आहे आणि ए इथं आला आहे, ए 2 वेळा आला आहे.
इथं बी इथं आला आहे आणि बी इथं आला आहे, बी दोन वेळा आला आहे, सी इथं आला आहे, सी इथं आला आहे. हे दोन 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 वेळा आले सर्व. मग का होते आता याची ॲडिशन करा, म्हणजे बेरीज करा. किती होईल? 25 आणि 8, 25 आणि 8, 8 किती होईल मित्रांनो? 33, 33. हां, हे 33, 33, 33 का झालं? झालं झालं किती? 33. मग काम झालं. म्हणजे यात काय आलं? ए बी सी सोबत 33 का ट्वाईस ABC. हे दोन दोन वेळा आलं नाही, दोन दोन वेळा आलं म्हणून ब्रॅकेटमध्ये ABC twice, 2 in bracket ABC. आता ABCचं काय होईल? हा 2 इकडे जाईल, किती होईल मग? ए सी बरोबर 33 भागिले 2 म्हणजे 16.1 ए वर काम होईल. ABCचं काम किती आता मग? ए 5. आपल्याला काय काढायचं? सी काढायचं. आपल्याला सी काढायचं असेल तर आपल्याला पहिले काय करावं लागेल? याच्यातून वजा, त्याच्यातून आपल्याला हे बी करावं लागेल. हे ए बी कुठं आहे? बी दिसलं का? हां, ए बी पहा, ए बी इथं आहे, बरोबर. ए बी इथं आहे, करा वजा. केलं का होईल इथून? ए बी 15 आहे, 15 वजा 1.5 भेटलं, 5 मिळालं. का होईल तर मग किती होईल इथं? 120 काम आहे भागीला 1.5. नाही तुझा 15 1 15, 15 8 120, हे 80 दिवस. किती येईल? 80, 15 8 20, 80 दिवस. उत्तर येते मित्रांनो दिवस. समोरचं गणित समोर काय म्हटलं? ए. हे समजलं मित्रांनो? इथं काय म्हटलं? पुन्हा एक वेळा सांगतो. ए बीचं काम, बी सीचं काम आणि सी एचं काम. इथं ए रिपीट झाला, ए दोन वेळा रिपीट झाला, बी दोन वेळा रिपीट झाला आणि सी दोन दोन वेळा रिपीट झाला. यांचा आपण LCM घेतला 120. ह्या 8ने 120ला बघितलं 15 मिळालं, 12ने 120ला बघितलं 10 मिळालं, 15ने 120ला बघितलं 8 मिळालं. तर काम किती झाल्यानंतर आपण यांची ॲडिशन केली.
बेरीज केली. का केली आपण यांची हे बेरीज केली. बेरीज केल्यानंतर पूर्ण काम किती मिळालं? 33. 33 का आता 2 ब्रॅकेटमध्ये ABC कोण आपण 2 लिहिले कारण की हे डबल डबल रिपीट झाले. मग ABCचं काम किती निघलं? 33 भागिले 2. ABCचं काम निघलं 16.5. आपल्याला विचारलं होतं सीचं विचारलं काय करायला आपल्याला? AB वजा करायला लागेल. AB कुठं आहे? तर AB इथं आहे, AB इथं आहे. तर मग आपण ABचं काम किती होतं? 15, बरोबर. मग आपण 16.5 म्हणून 15 वजा केले तर आपल्याला मिळाले 1.5. मग का केलं? पूर्ण काम किती आहे? 120 होतं. पूर्ण काम होतं आपलं 120. हे आलं पूर्ण काम 120 हे होतं. त्या 120ला आपण 1.5ने भागितलं. 120ला आपण 1.5ने भागितलं. हे 120 भागिला 1.5. हा पॉईंट काढण्यासाठी आपण इथं 0 दिला. हा पॉईंट काढण्यासाठी आपण इथं 0 दिला, एक वाढवला. मग काय झालं इथं 15, 0 दिला, झालं 15 1 15, 15 8 120, 80. म्हणजे पूर्ण काम करायला यांना 80 दिवस लागले. किती लागले? 80 दिवस. समोरचं भाऊ पहा इथं कारण A B C मिळून एक क्रम अनुक्रमे 10, 15, 18 दिवसात पूर्ण करू शकतात. मग ए लिहू आपण 10, 15, 18. आता LCM लसावी किती होईल? 10 15ला विचार करा, 18 18 पंच 90, 90 तिथे हे किती कर? 10 90 भागीला 10 9 15 छक 90, 18 पंच 9. तर इथं काय विचार, जर हे तिघे मिळून हे काम किती दिवसात काम करेल न करेल हे करा. मग 90 पूर्ण काम झालं, केल्या किती? 9 6 15, 15 5 20, बरोबर. हे 20 इथं आलं, कसे 20 बेरीज करा आपण ते 20 इकडे घेतले का. आता मग 90 भागीला 20, 20 चौक 80, ते 10 येते. त्या मग 4 लिहा, 20 भागाकार किती आला? 4, शनी भागला 20, शिल्लक किती राहिले? 10 असं लिहा. आता काय लिहा मग आता हे उत्तर आहे आपलं. तर याला शॉर्ट करता येते. कसं करता? 4 1 2, 4 1 2 दिवस. समजलं मित्रांनो, आजचा हा पार्ट 1 इथे संपला. धन्यवाद.